काहींना आहे ना अडलेली कामं पूर्ण होत नाहीत, काहींकडे कामं येतात पण त्याला गतीच पकडत नाही, काही जण प्रचंड आपल्या आयुष्यामध्ये म्हणजे यशस्वी होत नाहीत. तर मंडळी, खूप काही रिच्युअल्स, खूप काही उपासना आपण करतच असतो, वेळोवेळी करतो, पण त्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट मात्र आपण विसरतो आणि ती नेमकी काय आहे ते सांगायला आज मी इथे तुमच्यासमोर हजर आहे. तर मंडळी, Mysticcalerra माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छान असाल, मस्त असाल अशी श्री स्वामी समर्थांच्या चरणी कायम प्रार्थना आहे. आपण ज्या गावात राहतो ना त्या गावची एक देवी असते, तिला गावदेवी म्हणतात. आता गावदेवी म्हणजे कोण? तर ती आपली शक्ती असते, आपली रक्षण शक्ती असते, आपली रक्षणकर्ता असते, आपल्या पूर्ण घराण्याला सांभाळणारी ती माता असते. आणि नेमकं आपण तिच्याकडे जात नाही, तिचं दर्शन घेत नाही, तिची कधी वेळोवेळी ओटी भरत नाही, तिला प्रेमाची हाक देत नाही, प्रेमाने जाऊन कधी भेटतही नाही. अशी ही गावदेवी आतुरतेने आपल्या गावातल्या मुलाबाळांची वाट पाहत असते आणि आपण मात्र जात नाही. ज्या मातीत तुम्ही जन्माला आलेले असता किंवा ज्या मातीमध्ये येऊन तुम्ही तुमचं कर्म घडवत असता, ही जी माती असते ना त्या प्रत्येक मातीची एक गावदेवी असते, प्रत्येक त्या गावामध्ये एक गावदेवी असते. मग तुम्ही शहरात जा, तुम्ही तुमच्या जन्म घेतला त्या गावात राहा, प्रत्येक ठिकाणी एक गावदेवी तुम्हाला मिळेल. एक वेळ तुम्ही तुमच्या कुलदेवीला वर्षातनं एकदा जाता, पण गावदेवीला मात्र 2-3 महिन्यातनं एकदा तरी नक्की जावं, कारण मुळामध्ये ती गावदेवीच तुम्हाला पूर्णपणे तारणार असते. जोपर्यंत तुम्ही तिचं दर्शन घेत नाही, जोपर्यंत तुम्ही तिला हाक देत नाही, तोपर्यंत तुमची जी कर्मभूमी आहे किंवा जी जन्मभूमी आहे तिथे तुमची प्रगती होत नाही. एक गोष्ट मी आज खूप तुम्हाला सांगते, ह्या गावदेवीचं दर्शन घेतल्यावर जी एक वेगळी ऊर्जा तुम्हाला मिळेल, एक वेगळा आशीर्वाद तुम्हाला मिळेल आणि एका वेगळ्या पद्धतीने तुमचा नाव लौकिक होईल. जे यश तुम्ही प्राप्त कराल ना ते अलौकिक असेल. आणि मला वाटतं की जेव्हा जेव्हा तुम्ही गावदेवीचं दर्शन घ्याल ना तेव्हा तुमच्यामध्ये एक वेगळा चैतन्याचा संचार होईल, तुम्ही नक्की अनुभवा तो. आता मी तुम्हाला आधी पटवून देते की गावदेवी म्हणजे कुठली, नेमकी जिथे मी जन्म घेतला त्या गावची, कारण बरेच जण असे आहेत ना चाकरमानी जे आपल्या कोकणातनं आलेले आहेत किंवा कोणी विदर्भातून आलेलं आहे, कोणी घाटावरून आलेलं आहे, कोणी आणखीन UPवरून आलेलं आहे, कुठून काही काही लोकं भाकरीच्या शोधात, रोजगारच्या शोधात कुठेतरी वेगळ्या ठिकाणी वसलेली आहेत, म्हणजे वस्ती केलेली आहे किंवा राहत आहेत आज तिथे, आणि त्यांची पुढची पिढी तिथेच वाढतीये.
जसे कोकणातनं आलेले आहेत ना, तर कोकणातली त्यांच्या गावातली एक गावदेवी आहे, ठीक आहे. पण ते मुंबईत येऊन राहत आहेत, कोकणवासी मुंबईत येऊन जर राहत आहेत तर मुंबईमध्ये जिथे ते राहत आहेत ना तिथली गावदेवी आहे. जर ते मालाडला राहत असतील ना तर मालाडची आपली एक गावदेवी आहे, तिला त्या देवीला जाणं गरजेचं आहे. तर त्या देवीला जाणं गरजेचं आहे. तुम्ही गोरेगावला राहता तर गोरेगावची एक गावदेवी आहे. तुम्ही जिथे कुठे राहता ना तिथली एक गावदेवी आहे. म्हणजे तुम्ही जिथे तुमचा कर्म म्हणजे तुमची कर्मभूमी झाली ना ती, तुम्ही तुमचं गाव सोडून आलात, तुम्ही जिथे आता काम करताय ती तुमची कर्मभूमी झाली. त्या कर्मभूमीतली जी गावदेवी आहे ना तिलाही तुम्हाला दर्शन केलं पाहिजे, तिची ओटी भरली पाहिजे, तिला हाक मारली पाहिजे की हे आई, एखाद वेळेस तुम्ही त्या गावदेवीच्या देवळात गेलात तर त्या आईला सांगायचं आहे आपल्याला की हे आई, मी तुझा लेक रत्नागिरीवरून या गावामध्ये येऊन माझं कर्म सिद्ध करतोय, माझं कर्म बांधतोय, तर मला तुझे आशीर्वाद हवे. माझ्या पूर्ण घराण्यावर, माझ्या पूर्ण परिवारावर तुझी ऊर्जा ठेव, तुझे आशीर्वाद ठेव, तू त्यांचं रक्षण कर, त्या रक्षणास मीही पात्र आहे, माझंही रक्षण कर. गावदेवी, तुझ्या गावामध्ये येऊन मी एक वेगळं विश्व निर्माण केलेलं आहे आणि माझ्या या विश्वामध्ये सदैव प्रगती, यश, स्थिरता आणि भरभराट तुझ्याच कृपेने होणार आहे अशी मला खात्री आहे आणि ती तू करशील, कारण मी तुझ्या गावचा आता तुझा एक बालक आहे. माझा परिवार तुझ्या सेवेत आहे. जी सेवा तुला हवी आहे माते, तू ती करवून घे. आम्ही तुला सेवा देणारे कोण? आमची लायकी नाही आहे की आम्ही तुला कुठली सेवा देऊ. जी सेवा तुला आमच्याकडनं हवी आहे ना ती तू करवून घे, असं आपल्या गावदेवीला सांगायचं. आपल्या गावदेवीला जाताना दोन ओटी घेऊन जायच्या, एक ओटी आपल्या गावदेवीची आणि एक ओटी आपल्या कुलदेवीची. त्या गावदेवीला सांगायचं की हे माते, मी जशी तुला ओटी आणली आहे, माझ्या कुलदेवीलाही मी ओटी आणलेली आहे. माझी ही ओटी जी मी कुलदेवीसाठी आणलेली आहे ती तू माझ्यातर्फे माझ्या कुलदेवीला पोचव. माझे कोटी कोटी प्रणाम दंडवत तिला माझ्या कुलदेवीला पोहोचव आणि तुलाही माझे कोटी कोटी प्रणाम आणि दंडवत. अशी इतकी सुंदर डोळ्यातनं पाणी आणणारी प्रार्थना आपण आपल्या मातांना करावी, आपल्या रक्षणकर्त्यांना करावी, त्या शक्तीला करावी. त्याने काय होईल, त्या शक्तीला पण पाझर फुटेल आणि ती शक्ती तुमच्यावर एवढे कृपा आशीर्वादांचा वर्षाव करेल ना, तो वर्षाव तुम्हाला लक्षात येईल आणि तुम्हाला एक वेगळी ऊर्जा अनुभव येईल आणि तुमचं आयुष्य बदलून जाईल. तुमची रखडलेली कामं चालू होतील, तुम्हाला हवे ते यश तुमच्या पदरी येईल, तुमची मुलं बाळं तुमचं ऐकतील, तुमच्या घरामध्ये भरघोस भरभराट होईल.
इतकं सोपं जे आहे ते मी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. मला वाटतं प्रत्येकाने कुठली देवी आपल्या गावात आहे किंवा कुठली देवी आपल्या आजूबाजूला आहे ना, हे नक्की पाहावं आणि त्या देवीला जाऊन त्यांचे पूर्ण आशीर्वाद घ्यावेत. पूर्ण सहपरिवार जावं, मुलाबाळांना सवय लावावी की परीक्षेच्या आधी बाबा आपल्या आईचा आशीर्वाद घे, आपल्या गावदेवीला जा, त्या आईचा आशीर्वाद घे. ऊर्जेने भरलेले आशीर्वाद तुम्हाला कायम यशस्वीच करतील अशी मी खात्री देते. माझे अनुभव आहेत आणि अनेक जणांना मी हे तोडगे दिले होते, हे उपाय दिले होते आणि बहुतेकांनी केलेले आहेत आणि बहुतेक जण आज यशस्वी आहे. तुम्हीही यशस्वी व्हाल आणि मला अगदी माहीत आहे की तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे. त्यामुळे तुम्ही हे नक्की करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण बरेच जणांना ह्या गोष्टींचा अंदाज पण नाही आहे आणि ते त्रासात आहेत. त्यांना त्रासातून बाहेर येण्यासाठी मात्र हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. व्हिडिओ आवडला तर लाईक मात्र करायचा आहे. कॉमेंटमध्ये मला सांगायचं आहे की कोण कोण गावदेवीला जातं आणि कोणाचं जायचं बाकी आहे. मंडळी, मी पुन्हा लवकर येईल, पण त्याच्या आधी माझं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे आणि Mysticcalerra या परिवारात सहभागी व्हायचं आहे. ज्यांना माझं वेबसाईट पाहायची आहे, इन्स्टा हँडल पाहायचं आहे, फेसबुक पेजवर जायचं आहे, तर खाली सर्व व्हिडिओच्या खाली लिंक्स आहेत आणि ज्यांना माझ्या ग्रुपमध्ये जोडलं जायचं आहे त्याचीही लिंक खाली दिलेली आहे. तर मंडळी, पुन्हा आपण लवकर भेटू. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.